पकेत.
कसे करायचे कसे करायचे कसे करायचे?
दमशे रुपयाची येणी आल्या आल्या कोलार करणी ग, आल्या आल्या कोलार करणी.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग असणार आहे आपल्या गौरी घरी आलेल्या आहेत, गौरी आवाहन आणि गौरी चालवायचे आहेत. तर
हा, झाले झाले.
आता अभी स्टार्ट हुआ, अभी ठीक करके देता हूँ.
मुंबईला ओके. आवाज होते सोनाली, काय म्हणतो दिवाने राजा
हे कर ना,
लय राहणार का भरपूर आहे.
की आवाज उठले.
कापूर आहे ना घर
कापूर घे, कापूर घे,
मग सकाळ सकाळी आमचा बाबू उठला नाही, स्पीकर चालू केला. पप्पालाच पाहिजे हिस्सा.
आता स्पीकर मुलं.
पप्पा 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 ते जाम आहे.
अरे बाप रे, पहिलाच शॉट वाचलाय, शॉट वाचलाय पहिलाच.
पादरण पाय पुस
दोन रुपयाला खाली
यो गौरीबाईचा मुलारी, काला काला मुलारी यो.
तो कालू दादा आमचा मुलारी
आ, का कालू दादा जो मुलारी. हा.
पहिलाच नाना
बाका नाना, आमच्या बाका नानाला नाव सांगेल.
घे दादा, पटकन घे.
आईला घातलाय.
बाका नाना. आणि यो इकडं बोंगा चालू लगेच लपतो तो.
तिकडे नको मारू ना.
कापड अगं भेट भेट ना सगळी
आणि मुराला मुलाऱ्याला कर अशी ववाल.
वा मुरारेला
पदर सांगत तोंड टाकशील
चालू.
हा का रे,
जरसं ते वागे घे टायर इकडे
आणलं हे का
तिकडे बघ.
गौरीबाईला कर.
अगरबत्त्या पेटीत द्या, बाजूला घे.
त्यात
एकच कापूर होता
आपण पक्काच पेटवलं वाटतंय.
नाही चार
दोन तीनच झाली.
मुलाऱ्याच्या पाया बराच असतो पहिला.
आता ठेव तिथं
मुलाच्या पायापर पायापर डोका टेकून.
आता मुलाच्या पाया पराचा
हा, आता गौरीबाईला हात लावून तिथे ठेवा. हा, तू पण हात लाव.
ये हातला ये चुंबल काढ, चुंबल काढ.
हा, ठेवा आता. चुंबल काढा.
अगरबत्त्या लाव तिथं पाटाच्या घराला.
खाली लाव, खाली
इकडं बघ ना, इकडं काय बघतो झारा व्हिडिओ
इकडे बघ काय केला.
काय ठेवू का वरती?
बघायचा बघ.
नको, काय नको ठेवू.
हा मग काय तुम्हाला लागेल ना आता.
चला, पहिला पहिला मुलं पहिला कोराच्या येऊ दे.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे अशी परंपरा आहे की फुलाची गौर आल्यावरती आरती वगैरे करून झाल्यानंतर थोड्या वेळानंतर तिला कोरा चहा वगैरे दिला जातो. तर आम्ही आता ठेवलेला आहे आणि आमचे भाऊ गेलेले आहेत मातीची गौर आणायला. तर ती आल्यावर मी तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे गौरबाईचं स्वागत होईल आणि संध्याकाळी आम्ही गौर चालू घरामध्ये, ती सुद्धा दाखवू कशा प्रकारे चालवली जाते. तुम्ही आरती करून घ्या, मग तुम्ही पकडा, मग मी आरती करेल, चालेल ना? तर आपण आता चाललेलो गौरबाईला आरती करायला. बाबूदा तिकडे खेळतोय, आमच्या बारक्या आई बसल्यात. आधी आम्ही फुलाची गौर घरामध्ये घेऊ आणि मग तिला किचनमध्ये म्हणजे पहिले चुलीच्या इथे ठेवायची, पण आता चूल नाही आहे बहुतेक लोकांची, त्याच्यामुळं किचनमध्ये ठेवतात. पकडा आता बघा, मी दिसतो बाबा. आता डायरेक्ट तिथे ठेवायचं ना,
हा आता तू मी धरतो देख रे, आता तू डायरेक्ट गौर घे पाटा सकट.
तिथे पेटवायला लागेल ना.
हा ये कुठे गेलं दोघं पण?
हे स्टँड ठेवून येतो तिथे, कोणाच नाही. भावना काय सांगून फायदा नाही, हसतील.
कापड ठेवला ना
हम्म
बाबू ये इकडं. आंबा
दोघंच जण गेलतो वाटतं नाही बघायला.
पकडतो का?
दोन्ही आयटम पकडा ना काही.
पकडली का?
बाबू ये इकडं.
जया झोपलाय का अजून?
कैलास राणेचा मान आहे तो बाई. आपली गौरी पेंटिंग केलेली, एवढी भारी पेंटिंग केलेली नाही.
घरची काय सगळ्यात लेट आहे काय?
हा ना, तुमच्या सारखी सगळी लेट आहे काय?
तुम्हाला तयार डावायला नाही लागला.
गौरी गेल्या तिकडे कधी सहा वाजता लोक येते बोलतो, सहा वाजता शंभर गौरी गेल्या बोलतो.
लोक गाड्या ठेवायचं ना आता.
या आमचा गौरीबाईचा मुलारी, हा मुलारी.
रात्री एक वाजता बोलतो गौरी झाले आमची.
कोण?
ते तुम्ही गौरी जाता ना तिथे जास्त गौरी नसते, मोजकेच गौरी असते तिथे.
कुठं?
त्या याच्याकडे देवीलीकर ना
नाही नाही
कोण?
ते याच्याकडे.
काय?
आणि त्या उभा का रास असतात
नाही नाही, त्याचं नाव आहे अनिल.
आणि हा
आणि लांब आणि त्या गुंबरा पोरे
हा, त्याच्याकडे सर्वात जास्त गौरी, त्याच्याकडे गौरी ना गणपती.
आणि नाही तो दुसरा पोर आहे त्याचा, बारका पोर आहे नातू त्याचा, आणि त्या कुंभारचा नातू,
ए, जेवढा खालती ना तेवढा वरती.
अरे आरती करू दे. हा
आहे ना तिथे येत होतो.
आरती करू का इथं इथे आरती
आणि त्या
येत पुढे.
करण्यासाठी
कुंभाराचा नातू. तू पाणी बंद करा, तुला बोलू पाणी काढ तिथला रे
मी पाय पुसते काढा,
कसा काय निघा नाही तो.
भूतारा घे ना झटक तिकडे.
पाय पुस पाय पुसते काढा घेतले.
हा काढतो.
आमच्या इथं पण येऊ द्या व्हिडिओ करायला.
हा आले हो मग सांग.
व्हिडिओग्राफ.
ए बा ए आ तू आली बघ.
ए ये इकडं, ए इकडे इकडे.
काना नाही घातलं काना घातलं
हा
यो बा, यो अजून डुलत.
काय नाही
आले का ती रांगोळी पिशी घे कस.
त्या पण सांगायला लागतो.
मग काय बघत दिले आले नाही आता नाही काय पारा नाही घ्यायला लागले.
नाही मी आंघोळ धुवलं ना गो.
आलं सकाळी बॅटरी बदलून आलं.
अगं बाई बापाला बघ आपला.
हे तिकडे घरात दे, घरात दे, घरात दे जा ऐक दे.
ए पेटो कापूर पेटो कापूर घे.
चला या पेटवा.
चलो तो इथं वास करून
इथे ठेवलं ना आपण दरवर्षी इथे
माचीस कुठे गेली रे? माचीस मध्ये भेटला असता. अरे लायटर होता इथे कुठे?
चला welcome.
एवढे लवकर जाऊन पण गौरी नेले, विचार कर आपली लोक कमी लवकर येते का मग त्या बायका तर कधी आल्या बोलतो त्यांची पण गौरी नेली चोरून कुणी.
मग तशीच करतात.
अरे पण
काय
चोरून नाही नेली,
चोरून
नाही ते नेणारे पण विचार समजायला नको का आपण लावतो
चोरून नाही बदलून नेतात
ये ये हात
बदलून नेते.
असं कर.
अरे समजायला नेत
हात लावे
नेणार आहे मग समजा दुसऱ्या लोक तिकडे भिंतीला लागेल.
नाही लागायचं अंतर
मग ते तसंच करतात ना.
चल सोड.
गौरी माते की
गौरी माते की जय बोल ना मला.
जय.
पेस्टी काढू का?
हा
नको राहू दे,
नको राहू दे.
राहू दे
ते हे झालं म्हणजे
कानातलं बिनातलं लावून आण पद्धतशीर बघ ओके मध्ये ना काच खाली तो
बघू. हा तो लुगडा कसला होता पहिल्या गौरीचा?
तो पण असंच होता.
ते
आपल्या घरी गौरी वगैरे सर्व आलेले आहेत आणि बाबू दादा, मी आणि आमचे शेठ आम्ही जाऊन आलो होतो आता ममदापूरला पाया पडायला गेलेलो. आणि बाबू दादाने बघा काय आणलंय. आले हो. आणि आमची गौरूबाई चेंज झाली, बदलली गेली, त्याच्यामुळे तिला डेकोरेशन करायला थोडं सामान पण घेऊन आलो. तर आता थोड्या वेळात मी गौरी वगैरे सर्व चालून घेऊ, ती व्हिडिओ टाकेल मी याच्यामध्ये, बघू बघाल तुम्हीच.
तर नमस्कार मंडळी, आपली मातीची गौरूबाई पण आलेली आहे आणि फुलाची पण गौरूबाई ठेवलेली आहे. आल्यावर चहाचा नैवेद्य तर दाखवलाच सोबत, नंतर मग गुळ आणि पापडीचा भा पापडी भाजून घेतली जाते आणि त्याच्यावर गुळाचा खडा ठेवून पाणी असा नैवेद्य दिला जातो. जसं या फुलाच्या गौराईला नैवेद्य दिला जातो तसा सेम जी मातेची मूर्ती आणलेली आहे म्हणजे मातीची गौरूबाई, तिला पण सेम नैवेद्य दाखवला जातो. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही, इथे पण कोरा चहा, पाणी आणि भाजलेली पापडीवर गुळ ठेवलेला आहे. आणि आपली गौरूबाई चेंज झाली आहे. आम्ही दिलेली ती वेगळी होती आणि आत्ता भाऊंनी ही बनवून आणली. तिला नथ वगैरे लावलेली आहे, कानातले घालून आणले आहेत आणि गळ्यातले पण घातलेले आहे. बाकीचे जो डायमंड वर्क असेल तो आम्ही रात्री करू. आता मार्केटमध्ये जाऊ तेव्हा मटेरियल घेऊन येऊ आणि करून टाकू सगळं डायमंड वर्क. आपल्या घरी गौरी वगैरे सर्व आलेले आहेत आणि बाबू दादा, मी आणि आमचे शेठ आम्ही जाऊन आलो होतो आता ममदापूरला पाया पडायला गेलेलो. आणि बाबू दादाने बघा काय आणलंय. आले हो. आणि आमची गौरूबाई चेंज झाली, बदलली गेली, त्याच्यामुळे तिला डेकोरेशन करायला थोडं सामान पण घेऊन आलो. आणि इकडे पातेल्यामध्ये खीर बनवायला लावले. इकडे जेवण बनवलेलं आहे ते दुपारचं ना. आधी आम्ही गौर चालून घेऊ आणि त्यानंतर पुन्हा रात्रीचं जेवण वगैरे बनवू.
माझं
आमच्या घरी गौर चालवायला घेतले आणि इकडं बाबूदादाने आजोबाला घेऊन ठेवलंय. बघा कशा प्रकारे दोघांचा खेळ चालू आहेत. पकेत
कसे करायचे कसे करायचे कसे करायचे आणि तू का हा हा चा बोला.
हा घे घे उचल.
गौरी माता आहे की
जय.
जा तुम्ही आता तिथून आतमध्ये जा.
यस. हा हा चला, गौऱ्या माता आली आपली. गौऱ्या आली बघ, गौऱ्या आली.
गौऱ्या तू आली.
गौरव माते की
जय.
जय मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
कायच बोला
मोरया.
उंदीर मामा की.
ठेव.
हम्म.
बोटा पकी लांब लांब नको बोलू हा ना, पाय पण पका लांब लांब नको बोलू.
बरोबर आहे ना?
हा.
उडेल ना मारे?
हा नाही, जायचं दुकानात आलं तर.
उडेल ना मारे? स्टँड लावा ना.
लावलं मी स्टँड परफेक्शन. कळलं? मच्छर.
हाय बघा. हाय हो.
आता का मच्छर आले?
हम्म, पाणी उघड जाते ना.
आता तांदळाची घेऊ ना?
तांदळाची पाच घे आणि मग हा, मग डायरेक्ट कुंकवाची.
मग डायरेक्ट कुंकवाची. आपले पहिले पण कुंकवाचीच आहे का आता?
नाही, पहिले पिठान चालवायची.
हा, मग तेच बोलले ना.
पातळ झाले काय दिसायला पण नाही पिठाचा दिसायला पण नाही.
पिठाचं ह्या करून घे.
दोन दोन पातळ झाले.
मॅगी मसाला नाही.
तसंच या कर आता.
एक मिनिट, असं मॅगी मसाला नाही वाला. नाही, पास्ता मसाला.
पिठाचं नाही दिसत.
तो आणला का मग दिसतो.
पण त्या येत नाही ना हाताला, कसं काय दिसत?
सोनाली.
पंधराला आहे.
थोडंच आपली नाही करायची ना, पाच हात इथं, पाच हात तिथं.
दरवाजावरती ना.
लाल लांब लांब नाही, त्याचा कलर
माखू लागा त्याला काय? लांब झाला.
नाही, यावर ठेवलंय लांब.
पैसे आहे तिकडे. हा? काय?
अगरबत्त्या लावल्या केली होती ना.
कोण आली?
आते.
आज तू आली.
आतू.
आज तू सकाळी आली, तुला निघत दिसले.
नाही रे आज.
आता आले.
आज तू आले तुला सकाळी दिसले, आता दिसले तुला.
कोण आले? कोण आले तुमच्या इथे?
हा
बाबा संध्या
आता आले बाबा बाबा.
हा.
पोराचा हात निकाल पोरलाय रे, पोरलाय मा पोराचा.
कुणी?
अरे अरे अरे, पंखा लावून नाही जमत यार पोराला खाई इकडे बा.
याने सावलाय बघ कसा कसा.
आगे यो.
आई डायरेक्ट किचन मध्ये जाऊन का
अरे बापा, आप्पा
बघ यो.
कोल्ह्यांच्यात पण जाऊ का लगेच?
बघ.
मच्छर अगरबत्त्या पक्का मच्छर आहेत.
हा, डायरेक्ट तिच्या तिकडे जा.
हा डायरेक्ट किचन जाऊ ना.
तिच्या तिकडे डायरेक्ट चालीत चालीत तिच्या तिकडे.
काही निकाल पोराला आज.
आता कुंकवाशी घे.
ए मच्छर अगरबत्ती आहे आपल्या घरात?
आहे.
कुठे?
नाही तिथं दुकान आहे ना.
लाव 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 एका.
दुकानात आहे जा.
दुकानातून आणला का?
रुपयाचा जांज तीनशे रुपयाचा जांज ग, तीनशे रुपयाचा जांज. जांज माझा कोणीच नेलं ग, जांज माझा कोणीच नेला, जांज माझा कोणीच नेलं ग, जांज माझा कोणीच नेला. आल्या माल्या करणी ग, आल्या माल्या करणी, आल्या माल्या करणी ग, आल्या माल्या करणी. जांज माझा त्याहीच न्याला ग, जांज माझा त्याहीच न्याला, जांज माझा त्याहीच न्याला ग, जांज माझा त्याहीच न्याला. पायात उडवीत गेलं ग, पायात उडवीत गेल्या, पायात उडवीत गेलं ग, पायात उडवीत गेल्या.
चारशे रुपयाचा काटा ग, चारशे रुपयाचा काटा, चारशे रुपयाचा काटा ग, चार दोनशे रुपयाची येणी ग, दोनशे रुपयाची येणी, दोनशे रुपयाची येणी ग, दोनशे रुपयाची येणी. आल्या आल्या कोलार करणी ग, आल्या आल्या कोलार करणी, आल्या आल्या कोलार करणी ग, आल्या आल्या कोलार करणी. त्याही माझी येणीच नेली ग, त्याही माझी येणीच नेली, त्याही माझी येणीच नेली ग, त्याही माझी येणीच नेली.
बस बस इथेच लागलं ना का वाटतं.
हा, आता इकडं नजर लावून.
तो यो पिठाच लागला नाही का ना?
हा, माना त्या उर्वीत गेल्या ग, माना त्या उर्वीत गेल्या, माना त्या उर्वीत गेल्या ग, माना त्या उर्वीत गेल्या. पाचशे रुपयाच्या मुगड्या ग, पाचशे रुपयाच्या मुगड्या, पाचशे रुपयाच्या मुगड्या ग, पाचशे रुपयाच्या मुगड्या.
आणू का तो? आणला का तुम्ही तो?
आल्या आल्या ममदापूर करणी ग, आल्या आल्या ममदापूर करणी, त्याही माझ्या मुगड्याचं नेलं ग, त्याही माझ्या मुगड्याचं नेलं. काना त्या फिरवीत गेलं ग, काना त्या फिरवीत गेल्या, काना त्या फिरवीत गेलं ग, काना त्या फिरवीत गेलं.
तर आता आपले गौरूबाईची पावलं पहिल्या रूममधनं हॉलमधून तर किचनच्या इथपर्यंत आणलेले आहेत, मागच्या दरवाजापर्यंत. त्यानंतर तिथे गौरूबाई आपली ठेवली जाईल आणि मग नंतर इथून पुन्हा किचनपर्यंत तिचे पावलं लावली जातील आणि मग आमच्या रूममध्ये.
आता इकडं टॉन करा का गौरीबाई, ह्यो ये ना इकडं कर,
तिकडे जा ना, आता बघू चांगला चांगलं
ये ना
तू जा तिकडं.
वाटेल.
तू ठेव.
इकडे.
आता.
तर मित्रांनो, येत एरठ्या कोणत्या पाला पाल्याचे आहे?
एंड्राच्या.
एंड्राच्या पा पाल्यापासून हा पाय बनवला जातो, त्याला पक्षाचे पाय बोलतात. ते गौरबाईच्या एक एक पावलासोबत लावले जातात आमच्याकडे.
पक्षी.
तर मित्रांनो, येत एरठ्या कोणत्या पाला पाल्याचे आहे?
एंड्राच्या.
एंड्राच्या पा पाल्यापासून हा पाय बनवला जातो, त्याला पक्षाचे पाय बोलतात. ते गौरबाईच्या एक एक पावलासोबत लावले जातात आमच्याकडे.
पक्षी.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपल्या गौरीबाई चालून पण झाली आहे आणि नैवेद्य पण दाखवलेलं आहे खीरपुरीचं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे खीरपुरीचा नैवेद्य हा गौरीबाईला दाखवलेला आहे. थोड्या वेळात सजावट पण होईल. आणि ही गौरीची पावलं जी लावली होती पण आमच्या बाबूदादाने सगळी विस्कटवली आणि आता मोबाईलमध्ये घुसलेला आहे. आणि आमचे शेठ लॅपटॉपवर काम करत आहेत, वर्क फ्रॉम होम. तर आता आपण चाललेलो आहोत किचनमध्ये.
हे बघ, काम झालं मला या उचलून आहे.
नाही झाला, किचनमध्ये आलेलो आहोत आणि इथं खीरपुरीचा नैवेद्य इथे पण दाखवलेला आहे.
ती व्हिडिओ करते ना.